हॅलो तुम्हाला वाटत असन आता ही ईडी कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा मुलींना माझ्या चिमण्या तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचं हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझ मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुपऱ्या पायी तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा बारामती तुम्हाला कर धन्यवाद धन्यवाद बारामती करानो तुम्ही फार हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपया घेऊ नका आपण काय भेटार आहेत का, का। कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्याव जाऊन खाऊ नका बहादरांनो येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद बहाद्रांनो माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या मला मथारीला तळतळाय ताल लावू नका आपले पवार साहेब पण आहेत हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमान आहे पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली गंगा दमखेड आणि कर्जत हा